कानून के हात बहुत लंबे होते है. घाटकोपर बॅनर दुर्घटनेतील मुख्य आरोपी भिडेला राजस्थानमधून अटक. वादळी वाऱ्यानंतर घडलेल्या घाटकोपर बॅनर दुर्घटनेत सतरा जणांचा मृत्यू झाला. बेकायदेशीरपणे बॅनर उभारून सतरा जीवांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपी भावेश भिडेला अखेर पोलिसांनी अटक केलेली आहे. राजस्थानच्या जयपूरमधून भावेशच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. घाटकोपर दुर्घटनेवरून राजकारण तापलेलं असताना पोलीस प्रशासन गंभीर होताच या प्रकरणातील आरोपी आरोपी भावेश भिंडे बेपत्ता झाला होता. भावेश भिंडेच्या मागावर पोलीस सात पथकं त्यांची कार्यरत होती. वेगवेगळ्या भागात भिंडेचा पोलिसांकडून शोध सुरू होता, तर तो राज्याबाहेर पळाल्याचा संशय पोलिसांना होता. त्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवली होती. यापूर्वी भिंडेचे शेवटचे लोकेशन लोणावळ्यात आढळलं होतं. मात्र आज पोलिसांनी भिंडेला राजस्थानमधून अटक केलेली आहे. राज राजधानी मुंबईतील घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी पंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी भावेश भिंडे आणि जाहिरात कंपनी विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अटकेच्या भीतीनं भिंडेनं पळ काढला होता, पण अखेर मुंबई पोलिसांचे पथक भिंडेच्या मुसक्या आवळण्यात यशस्वी ठरलेले आहेत. पोलीस पथक मागावर असल्याचं समजताच पोलिसांचं पथक लोणावळ्यात पोहोचण्यापूर्वी भावेशने आपला मोबाईल बंद केला. त्यानंतर त्याचा कोणताही थांगपत्ता लागलेला नव्हता. मात्र पोलिसांनी त्याला जयपूरमधून अटक केली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.